दरम्यान Nana Patole यांच्याशी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी बातचीत करत आहेत, थेट जाऊयात.
लोकांना शिकवावं काय? गव्हर्नरनी कोणालाच निमंत्रित केलेलं नव्हतं, हे यांच्याकडून निमंत्रण करत होतं आणि राज्याच्या मुख्य सचिव या गव्हर्नरच्या बिना आदेशानं त्यांनी पत्रिका पण पहिले छापल्या. हे सगळा खेळ आपण पाहिलाच. तर जी व्यवस्था लोकशाही मान्य करायला तयार नाही त्या लोकांनी आम्हाला लोकशाहीचे धडे शिकवायचं काही कारण नाही. आम्ही हारलो म्हणून आम्ही हे भूमिका उचलतो असं नाही. महाराष्ट्रातल्या जनभावना आहेत आणि जनभावना उचलणं आणि त्याला न्यायव्यवस्थेपर्यंत पोहोचवणं ही भूमिका काँग्रेस पार्टीची आणि ते उचलत राहणार.
पण नानाभाऊ, साध्य काय होईल शेवटी? नाही, पण आता पाहिलं आपण जे काही जिंकून आले, सगळी प्रोसेस झाली. पहिल्याच अधिवेशनाच्या, विशेष अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी तुमचा एक छोटा समाजवादी पार्टी मित्र पक्ष निघून जातो. काही आमदार शपथ घ्यायचे नाहीत म्हणून काही जणांना निरोप असतो, काही जणांना माहीत नसतं, कुठेतरी समन्वयाचा अभाव राहतो.
अरे पहिला दिवस होता तर चालू झाला, प्रक्रिया
याला दोषी काँग्रेसच नेत्यांना ठेवले जातात ना, मित्रपक्ष बोलतात.
होईल, ताळमेळ सुरू.
बरोबर. पण या सगळ्या गोष्टीमध्ये परत एकदा प्रश्न आहे की खरंच मला ह्या संपूर्ण निवडणुकीनंतर आता मुलाखत यासाठी घ्यायची होती की नेमकं काय झालं नानाभाऊ, एवढं वातावरण निर्मिती होती, ह्या सगळ्या गोष्टी होत्या, EVM शिवाय काहीतरी झालं की ज्याच्यामुळे अंदाज नाही आला. महिलांविषयीचे तुमचे कडची विधानं विरोधकांची आहेत, एक आहे तर सेफेचे नारा प्रभावित होतो.
काही नाही, काही नाही आहे. हे फक्त सॅम्पलिंग BJPने तयार केलेलं होतं. खेळ पूर्ण रात्रीच्या अंधारातच झालेला आहे. 76 लाख मताचा जो घोळ झालेला आहे निवडणूक आयोगाकडून, त्याचं उत्तर अजून अनुत्तरित आहे, तेच तुम्हाला कळेल. आणि आम्ही त्याचा पाठपुरावा सुरू ठेवलेला आहे. निवडणूक आयोगाकडे आम्ही भूमिका मांडलेली आहे, त्यांना आम्ही व्हिडिओज मागितलेले आहे, फोटोज मागितलेले आहेत आणि हे 76 लाख मतं कशी झाली ते आम्हाला सांगा, त्याच्यावरचं काम सुरू झालेलं आहे.
मला वाटतं की शिंदेना ज्या पद्धतीने साईडला ठेवलेलं आहे त्याच्या पुढचा परिणाम सुद्धा सरकारमध्ये विरोधक म्हणून अंतर्गत जास्त बातम्या राहतील.
बघू आता काय आपसातलं सरकारातलं आता कामकाज आहे ते आता पुढं पुढं पाहू.
बरोबर. प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही कायम राहायला इच्छुक आहात स्वतः?
हायकमांडकडे आम्ही निर्णय दिलेला आहे. हायकमांड सगळ्या
मग तुमची काय भूमिका आहे स्वतःची व्यक्तिगत? व्यक्तिगत काय भूमिका आहे?
ते पक्षाच्या जवळ कळवलं असते, ती मीडिया सांगायची नसते.
धन्यवाद. Nana Patole यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. मुळात स्वतःच्या कुठल्या पराभवाची भूमिका ही EVMवर टाकतानाच समन्वयाचा अभाव याविषयी सुद्धा Nana Patole थेट भाष्य करत नाही आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.